जे ATM कॅशचं चोरी झाला होता तुळजापूर पोलीस स्टेशनमध्ये, त्याच्यामध्ये खास करून ते ड्रायव्हर मुख्य आरोपी होता पारसे म्हणून. त्याचं डिटेल्स काढल्यानंतर आम्हाला बाकी दोन आरोपी निष्पन्न झालं. याचा एक प्री प्लॅन्ड अजेंडा होतं की जे ATMमध्ये पैसे भरायचं होतं कंपनी थ्रू, तर ते काही ना काही प्लॅनिंग करून ते टायर पंक्चर झाले म्हणून सांगून त्यांनी स्वतः गाडी घेऊन नंतर 2-3 गाडी चेंज करून त्यांनी सगळं पैसे अपहार केले होते. टोटल 85 लॅक्स पैसे अपहार झालं होतं. 420, 409, 406 असं सेक्शनमध्ये तुळजापूर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला होता. ह्याच्यामध्ये फर्स्ट आम्हाला पोलीस स्टेशनकडून CCTV फुटेजमध्ये क्लू भेटला. तिथून LCB team सोलापूरमध्ये जाऊन त्यांचं नातेवाईककडे चेक केल्यानंतर आम्हाला दुसरा आरोपी निष्पन्न झाला. तिथं त्याचं घरी 20 लाखाचं कॅश सापडलं. त्याचं इंट्रोगेशनमध्ये आम्हाला हे निष्पन्न झालं की ह्यांनी सिम चेंज करून, मोबाईल चेंज करून कुठं कर्नाटक या बाहेर राज्यात गेलेलं असं माहिती भेटलं होतं. तर आम्ही सायबर सेल, सायबर आमचं टीम ते सगळं मोबाईल्स निष्पन्न केले. नंतर आम्हाला न्यू मोबाईल लोकेशन्स, नवीन लोकेशन्स भेटलं. तर हे जे दोन आरोपी मुख्य आरोपी होते ते कर्नाटकमध्ये चामराजनगर म्हणून जिल्ह्यामध्ये होते. रात्री आम्ही त्यांचं टीमला कॉन्टॅक्ट केले. आमचं बॅचमेटच आहे तिथं. कर्नाटक पोलिसांनी आम्हाला खूप मदत केली. रात्री ते आरोपींना लॉजमध्ये ते शोधून काढले आणि आमचं टीम सकाळी पोचल्यानंतर इंट्रोगेशन केल्यानंतर त्यांच्याकडे एक 4.5 लाख 5 लाखापर्यंत त्यांच्याकडे काय कॅश भेटलं. नंतर हे आरोपींना इथं रिटर्न आणून इंट्रोगेशन केल्यानंतर बाकी जे उरलेले पैसे होते तर कंप्लीट 100% पैसे रिकव्हरी झालेले आहे. पूर्ण एक कॉर्डिनेशन टीमवर्क झालं. SDPO, additional SP त्यांनी पूर्ण कॉर्डिनेशन केले आणि प्रत्येक अधिकारी त्यांनी याच्यामध्ये एक ना एक क्लू भेटल्यानंतर सगळं क्लू जोडलं तर आम्हाला सगळं एक 4 ते 5 दिवसामध्ये पूर्ण तपास कंप्लीट झालेला आहे.
थोडं आपण मागे
नाही, कसं आहे ना?
मागं जावं लागतं थोडं. हा, सगळं.
कर्मचारी या, कर्मचारी.
सगळे, सगळे या बरं.
गाडीमध्ये जे होते ते सगळं पैसे चोरीला गेले होते. तर ते आमच्या पोलीस स्टेशनने चांगलं काम केले, plus LCB team, SDPO आणि जे LCBचा पूर्ण टीम, त्यांनी सगळं अधिकारी एक एकला एक एक लिंक भेटत गेले. फर्स्ट आम्हाला CCTV फुटेजमध्ये कोण होते मेन आरोपी, त्यांच्यासोबत मॅनेजर पण असतो. तर त्यांनी हे स्वतः गाडी घेऊन गेला आणि एक ब्रेकडाऊन झाला म्हणून नाटक केला. नंतर त्यांना कम्युनिकेशन होत नव्हतं. कम्युनिकेशन जेव्हा नाही झालं, हे त्या टाईममध्ये गायब झालं. तर ते सगळं त्यांचं स्टाफ, हिटाची म्हणून कंपनी आहे, त्यांनी आमच्याकडे आले आणि असं असं सांगितले. आमचं तात्काळ पोलीस स्टेशनचं Tuljapur police station team plus LCB team, त्यांनी काम सुरू केले. तिथून CCTV footage भेटलं की कोणत्या डायरेक्शननी गाडी गेले होते आणि काय त्यांचं शेड्यूल काय होतं. शेड्यूलमध्ये एक शेड्यूल असतं त्यांचं की धाराशिव केल्यानंतर ते तुळजापूर, तुळजापूरमध्ये कुठं कुठं जायचं ATMमध्ये, असं आम्ही ते चेक केले. तर ते रूट डायव्हर्ट केले होते ड्रायव्हरने. तर ड्रायव्हरच्या वरती मेन संशयित आरोपी ड्रायव्हर होता. ड्रायव्हरला ट्रेस करायला आम्ही आमचं टीम काम सुरू केले. पहिले अमोल मोरे आणि सचिन कटके यांना क्लू भेटलं की तिथून ते ड्रायव्हर कोणत्या दिशेने गेलेले आहे आणि सोलापूरमध्ये गेले असं माहिती भेटलं. सोलापूरमध्ये चेक केल्यानंतर आणि दुसरं त्यांचं एक नातेवाईक आहे, त्यांचं घरी चेक केल्यानंतर ते त्यांच्या घरी 21 लाख पहिले सापडले. तर त्यांनी कबूल केले की हे आले होते. तिथून आम्हाला फुटेज भेटलं. सोलापूरमध्ये पण टीम गेले, सोलापूरमध्ये सगळं फुटेज भेटलं. तर त्यांनी बाईक वगैरे यूज करून दोन तीन गाडी यूज केले आणि यूज करून ते गाडी चेंज करून नंतर ते सोलापूरमध्ये आरोपीला आम्ही फर्स्ट आरोपीला ताब्यात घेतले. तर त्यांनी नंतरच्या गोष्टी आम्हाला सांगितले की ते दोन्ही की आरोपी आले होते माझ्याकडे, जे दोन्ही ड्रायव्हर होते, एक तर हे ड्रायव्हर चालत होता आणि एक स्पेअर, म्हटलं तर ह्याचं जेव्हा रिलीफ होते, एक दिवस हे असतो, एक दुसरा दिवस हे ड्रायव्हर असतो. तर यांनी दोन्ही इन्व्हॉल्व होते, त्याचं कन्फर्मेशन आम्हाला आलं. नंतर त्याचं इंट्रोगेशनमध्ये आम्हाला हे निष्पन्न झालं की हे तिथून निघून ट्रेनने गेले या बसने गेले त्याला माहीत नव्हतं. त्यांनी सांगितलं की मी ड्रॉप दिले एका ठिकाणी, तिथून रिक्षा पकडले, रिक्षाहून कुठे गेले ते परत आम्हाला त्याचं इन्व्हेस्टिगेशनमध्ये स्टॉप झालं. नंतर आम्हाला नवीन जे नंबर्स आहेत त्यांचा नवीन नंबर्स आम्ही सिम टेक्निकल टीम पण आमचं चांगलं काम केलं, सायबर टीम ते TAW plus आमचं टिंगारे आणि दोन्ही TAWचा टीम त्यांनी चांगलं काम केलं. CCTV check करणे प्लस सिम कार्ड जे नवीन ॲक्टिवेट झालं तर ते आम्हाला भेटलं. जुना नंबर तर आम्हाला होता, ते दोन्ही स्विच ऑफ झाले. नवीन जे नंबर्स हे त्यांच्या मोबाईलमध्ये आम्हाला नवीन नंबर्स भेटले. तर आम्हाला लोकेशन बँगलोर आल्यानंतर चामराजनगर म्हणून डिस्ट्रिक्ट आहे कर्नाटकमध्ये, एकदम बॉर्डरवरती आहे, तिथं भेटलं. तिथं आमचं टीम लगेच कर्नाटक पोलीसचा मदत घेतले आणि आमचं बॅचमेटच आहे तिथं, लकीली माझं बॅचमेट होते, तर रात्री त्यांचं टीम पण कर्नाटकचं.